द पाण्डव प्रिन्सेस या श्री. सुधीर जोगळेकर लिखित पुस्तकाचा शानदार प्रकाशन समारंभ रविवार दिनांक 2-2-2020 या भीष्म स्मृतिदिनी लोकमान्य सोसायटीच्या सभागृहात अनेक पुस्तकप्रेमींच्या व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. लेखक सुधीर जोगळेकरांनी हे पुस्तक आपण पाश्चिमात्य वाचक व इंग्रजी माध्यमात शिकणारी आजची पिढी यांच्यासाठी लिहिल्याचे सांगून लिहिताना आलेले अनुभव मांडत बीटा रीडर्स, गुडरीड्स या आधुनिक सोयींचा कसा उपयोग झाला ते सांगितले.
पुस्तकं इतरांना आवडली आहेत का हे आपण कम्पेअर करून बघू शकतो आणि त्यातनं आपण मित्र निवडू शकतो की जे आपल्या साधर्म्य असलेले मित्र असतील. असे मित्र बरेचसे झाले आणि यांच्याशी गप्पा मारताना अर्थात इंटरनेटवर मला असं आढळलं की या पाश्चिमात्य सामान्य वाचकाला महाभारत आणि रामायण ही नावच माहीत नाही. त्यांच्याकडे अभ्यासका त्यांनी खूप अभ्यास केला आहे रामायण महाभारताचा, आपल्या पुराणांचा, वेदांचा, पण सर्वसामान्य वाचकाला ही नावं सुद्धा माहीत नाही.
यावेळी डॉक्टर नीता देशपांडे, श्री आनंद कुलकर्णी, युवा वाचक ऋषी आभासंत, प्राध्यापक अनघा वैद्य गोडसे यांच्यासह रसिकांची लक्षणीय उपस्थिती होती.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.